सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंध या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तू हिरे माझा मितवा भाग 21. आरव ऑफिसमध्ये जायला निघाला होता की आजीने त्याला आवाज दिला. आरव इकडे ये, बोलायचं आहे तुझ्यासोबत थोडं. आजी. बोल आजी. आरव आजीजवळ जाऊन बसला. मला उशीर होतोय. मला माहिती मिळाली की तुझी कोणी गर्लफ्रेंड आहे ऑफिसमध्ये आणि तुम्ही बाहेर जात असता, फिरत असता. हे बघा, आमचं काहीही म्हणणं नाही आहे, पण असं मुलींसोबत बाहेर फिरणं हे तुम्हाला शोभत नाही. त्यापेक्षा तुम्ही लग्न करून घ्या. आजी. गर्लफ्रेंड? कोण गर्लफ्रेंड? माझी कोणी गर्लफ्रेंड नाही. आरव. मग सोनिया कोण आहे? आजी. आजी, ती फक्त माझी फ्रेंड आहे. कॉलेजपासून आम्ही सोबत आहोत. ऑफिसच्या कामानं मीटिंगसाठी वगैरे मी बाहेर जात असतो फक्त. बाकी मुलींपेक्षा माझं तिच्यासोबत थोडंफार पडते, म्हणून ऑफिसमध्ये अशीच अफवा पसरली आहे की ती माझी गर्लफ्रेंड आहे. आरव. मग आता लग्न करून घ्या. तसं पण तुमचं लग्नाचं वय झालेलं आहे. आता आकाश आणि श्रीषाच्या पण लग्नाचं बघावं लागेल. तुमचं लग्न झाल्याशिवाय त्यांचं लग्न करता येणार नाही. तर तिच्यासोबत तुमचं बऱ्यापैकी पडतं म्हणत आहात आणि ती शिकलेली पण आहे, तर लग्न करायला काय हरकत नाही. आजी. अरे तुम्ही हे काय सकाळी सकाळी लग्नाचं परत सुरू केलं? मला लग्न करायचं नाही आहे. इतकं स्पष्ट बोलूनसुद्धा तुम्ही का माझ्या मागे लागता? आरव. आता आजी बरोबर बोलते आहे. आता तुला लग्न करायलाच हवं. तुझ्याशिवाय आकाशचे पण लग्न होणार नाही. मामी, तुम्ही माझ्या लग्नाची वाट नका बघू, आकाशच्या लग्नाचं बघू शकता. आरव. हे बघ, आम्ही घरामध्ये मोठे आहोत. तुमच्यासाठी काय चांगलं काय खराब हे आम्हाला समजते. त्यामुळे आता काही दिवस तुम्हाला परत वेळ देत आहे. काय ते डिसिजन आम्हाला सांगा. आणि हो, ती सोनिया आता गणपती पूजेमध्ये घरी बोलवा, त्या निमित्ताने आम्हाला भेटता येईल. आजी. मी लग्न करणार नाही. कुणी माझी गर्लफ्रेंड असली तरी मी लग्न करणार नाही. आरव चिडत बोलला. समाजात राहायचे आहे आपल्याला, या समाजाचे नियम पाळावेच लागतील. असा कुठल्याही मुलीसोबत तुम्ही कुठेही फिरू शकत नाही. आजी. आजी, आता हे इकडे नवीन नाही. गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड असणं ही खूप साधारण गोष्ट झालेली आहे. लग्न करता लिव्हिंगमध्ये सुद्धा राहतात आता तर लोक. उगाच तू कुठल्याही गोष्टीचं टेन्शन घेत बसू नको. तसंच काही गरज वाटली तर मी एखाद वेळी लिव्हिंगमध्ये राहील, पण लग्न करणार नाही. आरव.
मी कोणालाही काहीही कमिटमेंट देणार नाही. आरव बस आता, खूप बोललास. मोठ्यासोबत बोलायची काही पद्धत असते. मोठा बिझनेसमॅन झाला म्हणून तू असं काहीही घरात बोलू शकत नाही. घरातले काही नियम असतात, ते तुला पाळावेच लागतील. आई, आणि ती कोण सोनिया, तिला गणपती पूजेला घरी बोलावलं आहे म्हणून सांग. आम्हाला पण बघू देत ती काय आहे, कशी आहे. आवडली तर आपण पुढे जाऊयात. आई. आरवने डोक्यावर हात मारून घेतला. आता यांच्यासमोर बोलून काहीच फायदा नाही म्हणून तो ऑफिसमध्ये निघून गेला. आरवची आजी ही जुन्या मतांची खूप कडक बाई आहे हे सोनियाला माहीत झालं होतं. जर आरवच्या आजीला कळलं आरवची कोणी गर्लफ्रेंड आहे आणि तो तिच्या बऱ्याच क्लोज आहे तर आजी त्यांच्या मागे लग्नासाठी लागणार आणि आपल्याला आरवसोबत लग्न करायला मदत होणार. आजीच्या कानावर सोनिया त्याची गर्लफ्रेंड आहे असे जाईल असा प्लॅन सोनियाने केला होता. ज्या दिवशी लग्नाचा विषय घरात निघायचा त्या दिवशी आरवचा मूड खूप खराब असायचा. ऑफिसमध्ये सुद्धा त्याचं काही ना काही खटकत असायचं. त्याच्या आत्तापर्यंत 2 मीटिंग झाल्या होत्या. त्यात तो स्टाफवर बराच ओरडला होता. सोनियाला सुद्धा कळलं होतं की आज आरवचा मूड ठीक नाही आहे. ती त्याच्या केबिनमध्ये जाऊन तिने एक प्रोजेक्ट डिस्कस केला आणि थोडाफार त्याला कूल करायचा प्रयत्न केला. आरवने तिला गणपती पूजेसाठी निमंत्रण दिले आणि आज घरी काय झालं ते थोडक्यात सांगितलं. सोनिया मनोमन खुश झाली. तिने केलेला प्लॅन वर्क होत होता. आरव मीटिंग रूममधून निघून फोनवर बोलत बोलत त्याच्या केबिनकडे जात होता. निलेश, कॅलेंडर प्रोजेक्टची फाईल घेऊन माझ्या केबिनमध्ये ये. आरवने न बघताच आवाज दिला आणि तो सरळ जायला निघाला. सर, सर, माहीने हळू आवाजात आरवला आवाज दिला. व्हॉट? त्याने फोन साईडला करत एक कटाक्ष तिच्याकडे टाकला. सर, ते निलेश आज लवकर घरी गेला. माही घाबरत बोलली. त्याला घरी जायची परमिशन कोणी दिली? आरव रागात बोलला. सर, त्याला इमर्जन्सी आली होती. तो तुमच्याकडे सांगायला येणार होता, पण मीच त्याला बोलले की तू जा, मी सरांना इन्फॉर्म करेल. Mahi, how dare you are? तुला कोणी सांगितलं हे सगळं करायला? एक कारकून आहेस, कारकून म्हणूनच राहा. बॉस बनायची हिंमत करू नको, नाहीतर माझ्यासारखा वाईट कोणी नाही. आरव ओरडत बोलला. आता सगळा स्टाफ त्यांच्या आजूबाजूने जमा झाला होता. सगळे लोक ऐकत होते. माहीला खूप इन्सल्ट झाल्यासारखं वाटलं. तिच्या डोळ्यातून पाणी यायला लागलं. तिला खूप वाईट वाटत होते. सर, ते मी आली होती तुमच्या केबिनमध्ये सांगायला, पण तुम्ही आणि सोनिया मॅडम. माही काही बोलणार तेवढ्यात आरव तिच्यावर अजून ओरडला. Shut up, what the hell is going on here?
तू काय आता मी काय करतो केबिनमध्ये त्यावर पाय ठेवून असतेस का? I want you in my cabin right now. ओरडत त्याने आजूबाजूला नजर फिरवली. तसे सगळे आपल्या जागेवर जाऊन काम करत बसले आणि तो त्याच्या केबिनमध्ये निघून गेला. माही कॅलेंडर प्रोजेक्टची फाईल घेऊन आरवच्या केबिनजवळ गेली आणि डोअर नॉक करू लागली. Come in Aarav त्याच्या समोर ठेवली. माही त्याच्या पुढ्यात जाऊन उभी राहिली. तिने ती फाईल, हे काय आहे? किती चुका करून ठेवल्या आहे त्यात? काम नीट करता येत नाही का? चालले बॉसगिरी करायला. तुला हक्क कोणी दिला ग असे निर्णय घ्यायचा? समजतेस काय तू स्वतःला? आरव रागात बोलत होता. सर, मी ते खरंच निलेशचा निरोप घेऊन केबिनमध्ये आले होते, पण तुम्ही आणि सोनिया मॅडम. माही अडखळत होती. What Sonia? तू आतमध्ये येऊन सांगू शकत होती. आरव, सर, ते तुम्ही आणि सोनिया मॅडम अडखळत होती ती. परत काय बोलत पटकन, इतका वेळ माझ्याजवळ नाही. नाही तिथे बडबड चालते असते तुझी. आता बोलायला जीभ अडखळते आहे. आरव सर, तुम्ही आणि सोनिया मॅडम खूप जवळ, डोर खूप म्हणजे खूप डोर उघडच होतं म्हणून मी आतमध्ये नाही आले. ती घाबरतच इकडे तिकडे बघत बोलत होती. What the hell, what the hell are you saying? तुला कळतं का तू काय बोलते आहेस ते? रागाच्या भरात त्याने तिचा हात ओढला आणि त्याच्या ऑफिसच्या सिक्रेट रूममध्ये तिला ओढत ढकलत नेलं आणि तो आतमध्ये गेला आणि डोअर बंद केले. ती घाबरून एका भिंतीजवळ उभी होती. सर आधीच रागात होते. आता आपण हे काय बोलून गेलो, काय होणार माहीत तुला ना तुझ्या तोंडावर कंट्रोलसुद्धा ठेवता येत नाही. कुठं काय बोलावं काही कळत नाही. काय गरज होती एवढं स्पष्ट बोलायची? ती मनातच स्वतःवर चिडत होती. आरव रागातच तिच्याजवळ गेला. आधीच सकाळी सोनियाच्या विषयाने त्याचं डोकं खराब होत होतं. परत माहीने तोच विषय काढला होता. तुम्ही समजता काय स्वतःला? तुमच्यासारखा विचार करणाऱ्या लोकांमुळे चुकीच्या अफवा ऑफिसमध्ये पसरून ठेवल्या आहेत. मनाला येईल तसं बोलायचे. तुमच्यासारख्या छोट्या घरच्या मुलींना मी चांगला ओळखतो. स्वतःला जमवता नाही आलं म्हणून बॉससोबत दुसऱ्या कुठल्याही मुलीचं नाव जोडायचं आणि खराब करायचं. खूप जवळ असले म्हणजे काय होतं तुला कळतं का? काय म्हणतात त्याला माहिती का? त्याला रोमॅन्स म्हणतात. तुला सांगतो मी आता रोमॅन्स म्हणजे काय असते, खूप जवळ असणे म्हणजे काय असते. ऑफिसमध्ये मला इतकेच काम आहेत ना मुलींसोबत, मी वापरून फेकू शकतो, रोमॅन्स करत फिरतो. तुमच्यासारख्या मुली रोज स्वतःहून माझ्याकडे येतात, लाईन असते मुलींची. समजते का तुला स्वतःला?
तो सकाळचा सुद्धा राग माहीवर काढत होता. तो तिच्या अगदी जवळ गेला होता. सर, तुम्ही आता खूप रागात आहात, आपण नंतर बोलूया. माझ्या बोलण्याचा तसा अर्थ नव्हता. चुकून तसे शब्द माझ्या तोंडून निघाले. मला तसं बोलायचं नव्हतं. आपण या विषयावर नंतर बोलूया सर, म्हणत ती तिथून निघून जात दाराजवळ येऊन दार उघडायला लागली. माझं बोलणं अजून पूर्ण झालं नाही मिस देसाई, म्हणत त्याने रागाने तिच्या हाताचे मनगट पकडले आणि गोल फिरवत स्वतःजवळ ओढून घेतले. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.